केलं आपल्याला माहित नाही. याच्याकडे आल्यानंतर यांनी पब्लिश केलं आहे.
मूळ तयार कोणी केलेलं
मूळ कोणी केल्यानंतर यांच्याकडे तपास केला आपल्याला लक्षात येईल.
एवढ्या सगळ्या ज्ञानी असलेल्या रुपालीताई एवढी मोठी चूक कशी काय करत हेच समजत नाही मला. एक तर माझा डीपी काय आहे त्यांनी बघायला हवा होता. माझा डीपी आंबेडकरांचा आहे ट्विटरवर. आंबेडकर फॅशन नाही फ्युजन आहे, तो डीपी आहे माझा. दुसरी गोष्ट, असा चॅट कोणी बांगर कुठे रे? ये ना असं जरा. हे आणि मी एकत्र होतो सकाळपासून. माझं 3 वाजून 7 मिनिटांनी भाषण संपलंय आणि 3 वाजून 26 मिनिटांनी ह्या चॅट आलाय. म्हणजे वैफल्यग्रस्त झालेले, अस्वस्थ असलेले समर्थक काय करतात याची उत्तम निशाणी. आणि मग कसं म्हणता तुम्ही की धनंजय मुंडेंच्या मागे आम्ही काय नाही, आम्हाला काही हे नाही करायचं. अख्खी टीम कामाला लागली. त्या रुपाली त्या टीमच्या मेंबर झाले हो. वाईट याचं वाटतं, इतक्या ज्ञानी बुद्धिवान वकिली करतात, एवढी छोट्या अशा कळत नाही की हे फॉरवर्ड मेसेजेस वगैरे अडचणीत येतात. होणार काही नाही, आम्हाला माहिती पोलीस यंत्रणा काही करणार नाही, पण आम्ही सत्य परेशान होऊ शकते, पराजित नाही. आम्ही येऊन केस नोंदवली. आता माझं एवढंच आव्हान आहे की हिंमत असेल तर माझा चॅट हा ओरिजिनल आहे हे त्या वकिलांनी सिद्ध करून दाखवावं. एकतर मी राजीनामा देईन, नाही तर त्यांनी माफी मागण्याची तयारी ठेवावी.
टायमिंग आहे.
बरोबर ना, ते सगळं टायमिंग बिमिंग लगेच निघतं. अहो, सोशल मीडियावरती काम करणारे पोरं फार हुशार असतात. आता ह्यांनी त्याचाच वापर केलाय, अख्ख्या महाराष्ट्रभर तो चॅट व्हायरल केला, फार सगळ्या टीव्ही चॅनलला चालू. असं पण वेडा आहे काय असं चॅट करायला? तुला पैसे पाठवतो ते दलित आणि मुसलमान घेऊन आहे काय, कशाला दलित आणि मुसलमानांना मध्ये खेचतात? ते काय पैशाचे हावरट आहेत काय? पैशाने विकत घेतले जातात काय दलित आणि मुसलमान? बस करा हे जातीपातीचं राजकारण, बस करा, बंद करा. ह्याच्यानेच वाटोळं झालं महाराष्ट्राचं. हे जे काय घडतंय ना बीडमध्ये, आणि ज्याचे जे पडसाद उमटतायत ते जातीपातीच्या राजकारणाला ज्या हे करता ना, त्याच्यातनं हे परिणाम दिसतात. बंद करा, बंद.